आणि आपण सर्व गझलचे नुमाइंदे, चाहते आणि आश्रयदाते अभिवादन करतो तुम्हा सर्वांना. मराठी गझलच्या चळवळीतील ही चळवळ आहे. मराठी गझल रुजावी, मराठी गझल जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो. जे या मराठी मातीत जी जमीन माधव जुलेनांनी तयार केली होती, जमीन उरूस को भी कहते, छंद को भी कहते, आणि त्याच मातीत हे अमृताचं रोपटं सुरेश भटांनी लावलं. एक चळवळ मराठी गझल पुढे जावी यासाठी निर्माण झाली. त्या चळवळीचे, त्या कार्याचे आम्ही पाईक आहोत, त्या कार्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत. आपापल्या परीने सुरेश भटांनी खूप कष्टाने ही विधा मराठी भाषेत रुजवली. त्याचा महावृक्ष व्हावा ही त्यांची कळकळ, धडपड आयुष्यभर त्यांनी केली आणि त्यात आपला खारीचा वाटा असावा म्हणून आम्ही त्यांच्या नंतरच्या त्यांचं काम करणाऱ्या, आपल्या यथाशक्ती काम करणाऱ्या लोकांनी ही पालखी, ही गझलची पालखी वाहून नेण्याचं यथाशक्ती काम आम्ही करतो आहोत, केलं आहे, करत राहू. या चळवळीतील एक निष्ठावंत एक साथीदार, आमचे साथी hriday chakradhar. सुरेश भटांनंतर जी फळी लिहिती झाली, गझल लिहिती झाली, तुम्हाला आठवत असेल की काफला नावाचा संग्रह सुरेश भटांनी संपादित केला होता. त्याच्यामध्ये मोजून साठ बासष्ट गझलकार होते. सुरेश भटांनी परिष्करण केलेले, सुरेश भटांनी शोधून आणलेले आणि सुरेश भटांनी ज्यांना लिहितं केलं त्या काळात ते, त्यामध्ये त्यावेळेस बंडू चक्रधर असं लिहायचे आणि सुरेश भटांचा भारी जीव त्यांच्यावर. माझा परिचय, मला असं वाटतं की त्यांच्या घरचे लोक सोडले तर सुरेश भटांशी माझा परिचय सगळ्यात जुना आहे. मी नववी किंवा दहावीत असतानापासूनचा माझा त्यांचा परिचय, मला त्यांचं सानिध्य लाभलं आहे, मी त्यांच्या सानिध्यात राहिलेलो आहे, त्यांना झेललेलं पण आहे. त्यांना झेलणं कठीण नसतं ते. प्रल्हाद जिथे बसलेले आहेत, सुरेश भटांच्या सानिध्यात राहणं काय असतं, किती आनंददायी असतं आणि किती कसं असतं ते माहीत आहे सगळ्यांना सानिध्यात राहिल्यानं. पण खूप गंमत आहे, खूप शिकायला मिळालं, खूप आमच्या आयुष्याची जी जडणघडण झाली, जे भरणपोषण झालं ते त्यांच्या सानिध्यात झालं, त्यांच्या गझलांनी झालं. तर आम्ही असे लोक त्या फळीतले, ते चक्रधर.
चक्रधरांनी ज्या श्रद्धेने सुरेश भटांच्या विचारांचं, त्या विचारांची, त्या विचारांच्या त्या शब्दांची, त्या अर्थाची, त्या आशयाची पाठराखण केली, जो जी साथ आमच्यासोबत निभावली त्याला तोड नाही खरंच. आणि सतत कार्यशील राहणारा माणूस, सतत गझलेचंच काहीतरी करणारा माणूस, सतत क्रियाशील राहणारा माणूस, सतत मुंबईला आला तरी भेट घेतल्याशिवाय न जाणारा, गझलवरच चर्चा करणारा, असं हे गझलमय व्यक्तिमत्व. आणि जेव्हा जेव्हा काही असा इव्हेंट असेल, जेव्हा जेव्हा काही असं आयोजन असेल, तेव्हा माझी आठवण हमखास येणार हृदयाला, आणि मी त्या त्या आठवणीचा आब राखून हमखास येणारच. आतापर्यंत मी कधी खाडा केला नाही. हां, भलेही असं झालं असेल की थोडी तारीख बदला, क्रॉस होते, एवढीच रिक्वेस्ट केली, पण मी आल्याशिवाय राहिलो नाही आतापर्यंत. एवढं सख्य आमचं आहे. आणि आता हे काम तर तुम्ही जाणता सगळे की जेव्हा एका भाषेतलं साहित्य दुसऱ्या भाषेमध्ये रूपांतरित होतं, जिसको उसका तर्जुमा होता है, तेव्हा त्या मूळ साहित्याची किंमत, त्याचे श्रोते, त्याचे नुमाइंदे किती वाढतात, त्याची कदर वाढते, ती कदर वाढणं किती गरजेचं असतं. आणि ते काम खूप अधिक मोठ्या लोकांनी करायला पाहिजे होतं, ते hriday chakradhar करतात. त्यांनी केलं आहे, यथाशक्ती केलं असेल तर खूप सुंदर प्रयत्न आहे. प्रयत्न प्रयत्न जे करतात त्यांच्याच चुका होतात, त्यांचेच काहीतरी ऐब राहून जातात. न थी हाल की जब हमें अपने खबर रहे देखते औरों के ऐब हुनर, पड़ी अपने बुराइयों पर जो नजर तो निगाह में कोई बुरा न रहा. असं आहे ते, असंच असलं पाहिजे ते. निगाह में कोई बुरा होता नहीं, होता है तब अपनी बुराई जब नजर नहीं पडती उस वक्त. ते आम्हाला माहीत आहे, आम्ही भटांच्या सान्निध्यात राहिलेले लोक आहोत. आणि मी नववी दहावीत असतानापासून त्यांच्या सान्निध्यात राहिलो आहे. नागपूरला मी नोकरी करत होतो तेव्हाही हाकेच्या अंतरावर राहायचो त्यांच्या धंतोलीपाशी, आणि असं अनगिनत वेळा मी त्यांच्याकडे जायचो. सोनेवाणी साहेब तिथे यायचे, hriday chakradhar आणि अनेक गझलकार, आमचा अड्डाच असायचा तिथे. आणि मग वो सुनना सुनाना, माझे प्रश्नांची उत्तरं मिळवणे, माझ्यामध्ये काय दुरुस्त्या करायला पाहिजे, मी गझल गायकीमध्ये त्यांना रागदारीचं खूप चांगलं ज्ञान होतं, त्याच्यासाठी मी काय करावं, आणि ते मला ज्या गोष्टी सांगायचे गायकीच्या संदर्भात त्या इतक्या नमूद करण्यासारख्या होत्या, घेण्यासारख्या होत्या. त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही गझल गाताना पॉज कुठे घ्यायचा, विराम कुठे घ्यायचा. गझलमधले विराम वेगळे, कशाची फुले नाही हृदय, कशाची, आता आता कशाची कशाची फुले बोचले फक्त काटे, हे मंचीय वजन झालं त्या रचनेचं, कशाची फुले बोचले फक्त काटे, पण त्याचं छंदात्मक वजन काय असेल, कशाची फुले बो, है ना? हा यतिभंग आहे. हा यतिभंग काव्यामध्ये क्षम्य आहे, तो होतोच, त्याला काही त्याच्यात काही गैर नाही, होतो. पण हे समजून सांगण्याचं की तुम्हाला गाता हे यतिभंग काव्य रचनेमध्ये छंदात्मकरित्या शक्य आहे, असू दे, त्याने की तसं कोणी वाचत नाही. तर आपली रचना काटेकोरपणे छंदात आहे की नाही ते बघण्याचं ते परिमाण आहे, ते परिमाण आहे. कशाची फुले बो चले फक्त काठी, असा त्याचा त्याचा त्याचे खंड पाडून जर विग्रह केला तर तो असा होईल. फुलांनी चझालो लुळा पांग गळांनी लगागा लगागा लगागा, नाही असं असं होगा ना. तर ते हे समजून घेण्याचं काम. आणि विशेषतः गाण्यामधले विराम कुठे असावे त्याचं एक उदाहरण सांगतो. एक गझल जी मी नववी किंवा दहावीत असताना भटांची ऐकली होती, जी माझ्या आयुष्यातील, मी उर्दू शिकत होतो नववी दहावीत असतानापासून आणि उर्दू गझल ऐकत होतो तेव्हा गोविंद प्रसाद जयपूरवाले, के महावीर हे लोक अमरावतीच्या महोत्सवामध्ये यायचे. उर्सातल्या कव्वाल्या ऐकायचो, मुशायरे ऐकायचो. खरं म्हणजे माझं वय नव्हतं हे सगळं ऐकण्याचं, माझी आकलनशक्तीसुद्धा तशी नसेल, पण मला आवडायचं होतं आणि मी रमायचो त्याच्यामध्ये. आणि तिथे माझ्या आयुष्यामध्ये गझलचा खऱ्या अर्थाने सूत्रपात जो झाला, शिरकाव जो झाला की मी नादावलो ज्या विधेने, ती गझल विधा, आणि ते सानिध्य मला मिळालं सुरेश भटांमध्ये. आणि ती पहिली गझल मी ऐकली सुरेश भटांची राजकमल चौकामध्ये, ती माझ्या आयुष्यातील पहिली गझल त्या वयात ऐकलेली, आणि तिने माझ्या गझलेच्या आयुष्याचं भरणपोषण केलं. तिथून मी माझ्या वाटचालीला सुरुवात झाली. हे मित्र लाभले, सोनेवाने सर तर आम्हाला पितृतुल्य आहेत, मातृहृदय माणूस, किती किती त्यांचं प्रेम मिळावं. hriday chakradhar, मी नागपूरच्या मुक्कामात होतो, जवळजवळ आकाशवाणीसाठी तर येतच होतो, पण इथे नोकरीच्या निमित्ताने जो मुक्काम होता तर भरपूर सानिध्य मिळालं, खूप चर्चा व्हायच्या. आणि आपलं सुरेश भटात गायचे त्यांचं काम ना ताराचंद मभा चव्हाण राहायला होता इथे, दिलीप पांढरपट्टे कधी कधी यायचे आणि काय मजा यायची ते खूप. तर त्या काळातली ती गझल. आता तुम्ही मला गा बोलायला सांगाल तर नुसतं कसं बोलत राहील मी, कसं कसं जमेल मला ते नुसतं बोलणं. आ आ आ आ जगत मी आलो असा की, जगत मी आलो असा की, मी जसा थांबलंच पाहिजे मी, कारण गझलचा पंच जिसे उकल अभिप्रेत आहे त्या शेराची, ती जागा अजून बाकी आहे, म्हणून तिथे विराम घेतला पाहिजे. त्या त्या मिसराची सुद्धा उकल आहे, अशी अफलातून गझल आहे. मी जसा जगलोच नाही, कसा जगलो, जसा जगलोच नाही. जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. एकदा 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 तुटलो असा की एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. क्या बात, क्या बात. असे हे सुरेश भट. आणि त्यांच्या ह्याही गझलचा तर्जुमा आमचा हृदय करतात. काय करतात? जी रहा ऐसा कभी तो, जी रहा ऐसा कभी तो, फिर कभी जीना ना आया. आ आ आ फिर कभी जीना ना आया, जीना ना आया. टूट गया ऐसा अभी तो, टूट गया ऐसा अभी तो, फिर कभी जुड़ना ना आया, जुड़ना ना आया. मी माझ्या प्रिय मित्राला हृदयला त्यांनी असंच लिहित राहावं, असेच नित्य नवे प्रयोग करत राहावे, सतत लिहित राहावं, सतत त्याचं हृदय असं असं जागृत आहे, असं खूप विशाल आणि छान आहे, ते तसंच राहावं, ते तसंच राहणार आहे. तर त्याला मी शुभेच्छा देतो आणि मला जेव्हा बोलवतील ते तेव्हा माझं येणं हे मी माझं कर्तव्य समजेल. तुम्हाला सगळ्यांची त्या निमित्ताने भेट होत राहील, मला काही ऐकवता येईल, असा मी शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद.